शनिवार, 8 नोव्हेंबर 2025. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, अनितीकारक धनाने तुम्ही आपणासाठी मित्र जोडा, यासाठी की ते नाहीसे होईल तेव्हा त्यांनी तुम्हास सार्वकालिक वस्तीत घ्यावे. जो अगदी थोड्या गोष्टीविषयी विश्वासू तो पुष्कळ गोष्टीविषयी विश्वासू आहे, आणि जो अगदी थोड्या गोष्टीविषयी अन्यायी तो पुष्कळ गोष्टीविषयी अन्यायी आहे. म्हणून तुम्ही अनितीकारक धनाविषयी विश्वासू झाला नाही तर जे खरे धन ते तुम्हाला कोण सोपवून देईल? आणि जे दुसऱ्यांचे त्याविषयी तुम्ही विश्वासू झाला नाही तर जे आपले आहे ते तुम्हाला कोण देईल? कोणत्याही चाकराला दोन धन्याची सेवाचाकरी करता येत नाही, कारण तो एकाचा द्वेष करील आणि दुसऱ्यावर प्रीती करील, अथवा एकाला धरून राहील आणि दुसऱ्याला तुच्छ मानेल. तुम्हाला देवाची आणि धनाची सेवाचाकरी करता येत नाही. धनलोभी परुशी हे सर्व ऐकत होते आणि त्याला हसत होते. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, तुम्ही स्वतःस लोकांपुढे नीतिमान म्हणून घेणारे आहात, परंतु देव तुमची अंतःकरणे ओळखतो. कारण माणसाने जे परमश्रेष्ठ वाटते ते देवाच्या दृष्टीने तिरस्कारणीय आहे. चिंतन. आपण तारणाच्या कृपान पाणी काढण्यासाठी पवित्र मिसाला जातो. रिक्त ओंजळीने कृपाप्रसाद घेण्यास जातो. रोज देव आपल्या ओंजळीत भरभरून देतो व प्रभू येशूला काळजाच्या कृपीत घेऊन जीवन जगण्यास जातो. ओंजळ दिवसभरात रिकामी होते, पण आपण याजक म्हणून रिक्त ओंजळ भरण्यास देव दर्शनाला चर्चवर येतो. परंतु जर आपण धनलोभी असू, आपला लगाव पैशाशी असेल तर आपण रिक्त ओंजळीने देवाची याचना करायला पवित्र मिसाला जातो व धनलोभाकडे रिक्त ओंजळीने परत जातो. दोन धन्याची आपण सेवा करू पाहतो, धनाची व देवाची. गरुड पैशांची पंखाला दोरी व दगड बांधला तर तो उडू शकत नाही. त्याचप्रमाणे धनलोभी देव समीप येऊ शकत नाही. पवित्र मिसा बलिदानात उपस्थित राहून आपण रिक्त हस्ते घरी परत जातो. देवाच्या विहिरीत पाणी भरायला येतो व रिकामे भांडे घेऊन कोरडे परत जीवन जगायला समाजात जातो. जीवनाचे उद्दिष्ट असफल होते.